History of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवराय म्हणजे स्वातंत्र्य, शिवराय म्हणजे शौर्य, शिवराय म्हणजे ऊर्जा, शिवराय म्हणजे नेतृत्व. आग्र्याच्या भेटीच्या वेळेस परकालदासाने शिवाजी महाराज कसे दिसायचे ह्याचं वर्णन केलंय. तो म्हणतो, शिवरायांना पाहून काहीही न विचारता हे लोकांचे राजे, नेते आहेत हे अगदी स्पष्ट दिसून येतं. एक राजस्थानी माणूस ज्यावेळेला शिवाजी महाराजांचं असं वर्णन करतो ना, त्यावेळेला आपल्या मनातही शिवाजी महाराज कसे दिसायचे हे पाहायची इच्छा जागृत होते. वा सी बेंद्रेंमुळे शिवाजी महाराजांचं डच इतिहासकाराने सुरत लुटीच्या वेळेला काढलेलं हे चित्र आपल्याला मिळालं. या चित्राबद्दलची सगळी माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि त्याचे लिंक आता उजव्या बाजूला तुम्हाला व्हिडिओच्या कोपऱ्यात दिसते आहे. पण हे चित्र साईड फेसिंग आहे आणि म्हणतात ना की एकदा बोट दिलं की आपल्याला हात ओढायची सवय असतेच. त्यामुळे शिवाजी महाराज समोरून म्हणजे फ्रंट फेसिंग कसे दिसत असतील आणि त्याचं काही अस्सल चित्र उपलब्ध आहे का ह्याच्या मी बरेच दिवस शोधामध्ये होतो. आजकाल ए आय सारख्या टेक्नॉलॉजीमुळे हे करणं सहज शक्य होईल असं सुद्धा मला वाटलं. मग काय, एके दिवशी सकाळी ऑफिसची फार इंटरेस्टिंग मीटिंग चालू असताना ए आयच्या एका वेबसाईटवर जाऊन शिवाजी महाराजांचं हे अस्सल चित्र मी अपलोड केलं आणि त्याच्यापासून एक पाच सेकंदाचा व्हिडिओ बनवला. या व्हिडिओमध्ये शिवाजी महाराज फ्रंट फेसिंग अर्थातच समोरनं कसे दिसत होते याची एक साधारण कल्पना येते. आणि तुम्हाला खरंच सांगतो की या व्हिडिओमधून ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी माझ्याकडे पहिल्यांदा पाहिलं ना, त्यावेळेला मला माझा जन्म धन्य झाल्यासारखं वाटलं. ज्या छत्रपतींचा पराक्रम, ज्या छत्रपतींची मुत्सद्देगिरी आपण वाचली, ऐकली आणि मनात साठवली, असे छत्रपती ज्यावेळी एक नजर आपल्याकडे पाहतात त्यावेळेला तुमच्याही भावना काहीशा माझ्याच सारख्या असतील असं मला खरंच वाटतंय. आता अजून उशीर न करता मी शिवरायांचे बनवलेले हे दोन पाच सेकंदांचे व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतो.